सकाळच्या वेळी सोयराबाईंच्या महालात सारे गोळा झाले होते. बाळ राजारामांची आंघोळ झाली होती. नुकत्याच शेकलेल्या केशामुळे उदाचा वास खोलीत रेंगाळत होता आणि दिवसाचा खोलीत उजेड कमी असल्याने खोलीच्या चारी कोपऱ्यात समया अखंडपणे तेवत होते. जिजाऊसाहेबांच्या शेजारी बसलेल्या येसुबाईंच्या मांडीवर रामराजे होते. नुकतीच आंघोळ झाल्याने बाळराजांचे डोळे झोपेच्या गुंगीत होते. मुठी वळत होत्या आणि खोलीत असलेल्या संभाजीराजांनी सर्वांवरून मात्र नजर फिरवली. जिजाऊसाहेब म्हणाले, बाळराजे, शास्त्रीबुवांनी लवकर सोडलं वाटतं. लवकर कुठे सोडतात, खूप वेळ झाला. येसुबाईंच्याकडे बोट दाखवीत संभाजीराजे म्हणाले, आणि यांनी तर आजच फाटा दिला. सारे हसले. जिजाऊसाहेब म्हणाले, अरे ती पोरीची जात जरा कमी शिकली म्हणून बिघडत नाही. संभाजीराजे जिजाऊसाहेबांच्या जवळ बसले. काशीबाईंनी येसुबाईंच्या मांडीवर झोपलेल्या राजारामांना काजळाची तीट लावली. आपल्या भांगात ते बोट पुसलं. हे पाहणाऱ्या बाळराजांनी विचारलं, मासाहेब, छोटं राजा एवढं सुरेख असताना काजळ का लावतात? तुम्हाला नाही का तीट लावीत? नजर लागू नये, दृष्ट लागू नये म्हणून तीट लावतात. बाळराजे एकदम जिजाऊसाहेबांच्या कानाशी लागले. जिजाऊसाहेब हसत म्हणाल्या, घ्या ना, तुम्ही दादाच आहात पुतळा, राजारामाला जरा यांच्या मांडीवर दे. पुतळाबाई हसत पुढे आले आणि बाळराजा मांडी घालून बसलं होतं. मांडीवरचा अंगरंग नीट केला आणि पुतळाबाईंनी अलगद राजारामांना उचललं आणि बाळराजांच्या मांडीवर ठेवलं. पुतळाबाई म्हणाल्या, बाळराज जरा मांडी उचला, नाहीतर बाळाची मान अवघड आहे. बाळराजा राजारामाकडे पाहत होतं आणि किलकिले नजरेनं राजाराम पाहत होतं. मिटक्या मारित होतं. आपल्या मांडीवर बाळाला उचलून घेतल्यामुळे येसुबाई रागावले होते, पण राग न दाखवता त्या बाळाकडे पाहत होता. जिजाऊसाहेबांनी बाळराजांना विचारलं, राजा सुधरेवाले केव्हाच आले? म्हणून तर सासरीबाबांच्याकडून आमची सुटका झाली. पुतळाबाई हसल्या, म्हणाल्या, शिकार म्हटली की कशी कांटा करतात आणि शिकायचं झाले की झाले रडसर. बघा मासाहेब, आम्ही कधी असं केलंय का? बाळराजे कुरकुरले. गप्प बसाना. जिजाऊसाहेबांनी संभाजीच्या पाठीवरून हात फिरवीत पुतळाबाई म्हणाल्या, तुमचेच लाड आहे ते. परवा खोटेच बाळराजांचं डोकं दुखतं म्हणून सांगितलं. आणि आईसाहेब उचला. बाळराज ओरडलं. बाळराजांचा हात उंचावर होता, चेहरा रडवा झाला होता. पुतळाबाईंच्याकडे ते पाहत होते. सगळ्यांच्या हसण्याने खोली भरून गेली होती आणि पलंगावर झोपलेल्या सोयराबाईंनाही हसू आवरणं कठीण झालं होतं. बाळराजा ओरडलं, उचला ना. पुतळाबाई पुढे आल्या. त्यांनी अलगद राजारामाला उचललं आणि त्यांचा मुका घेत त्या म्हणाल्या, दादा महाराजांना भिजवलंच ना? बाळराजा उठले होते, भिजलेला अंगरखा बघत होते आणि जिजाऊ साहेब म्हणाल्या, एवढं वाकडं तोंड करायला काय झालं? लहानपणी तुम्ही हेच करीत होता. तिकडे लक्ष नाही देता बाळराजा मनोहरीला म्हणाले, आम्हाला दुसरा अंगरखा द्या. बदलायला कशाला हवा? पुतळाबाईंनी सांगितलं, वाळेला वास येत नाही त्याला. परत हसणं उसळलं. बाळराजा परत ओरडले, म्हणू दे बाई त्याला अंगरखा. बाळराजा अंगरखा झटकीत बाहेर जायला वळले, तोच नौबतीचा गंभीर नाद कानावरती आला. नौबत कसली वाजली? बाळराजांनी विचारलं. अरे कुठल्या तरी विजयाची बातमी आली असेल. जिजाऊ साहेबा म्हणाल्या, बाळराजा मनोहरी बाहेर गेलं आणि बाळराजांना अंगरखा देऊन मनोहरी परत आले. तेव्हा खोलीच्या दाराशी राजांची गाठ पडली. मनोहरी खोलीत आली. ती मासाहेबांना म्हणे, बारा बाहेर महाराज येऊ का विचारत. या म्हणावं राजा आत आले. जिजाऊ साहेबांना म्हणाले, मासाहेब, आमच्या फौजीने वऱ्हाडात थोर पराक्रम केला. नौबत झडली तेव्हाच विजय कळला. फक्त नाव कळायचं होतं. झोपल्या राजारामाकडे पाहून राजा हसला. म्हणाले, मासाहेब, हा पालथा जन्मला म्हणून काळजी वाटत होती ना? पाहिलं त्याचा पायगुण हे आले, आम्हाला विजय मिळू लागले. यापुढे नौबतीला उसंत मात्र मिळणार नाही. जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवराय आणि छत्रपती शिवरायांचे दुसरे राजपुत्र राजाराम महाराज.